नमस्कार मित्रांनो, सध्या आपण पाहतो आवाजी मतदान म्हणजे Voice Vote हे खूप चर्चेमध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना याच्याबद्दल माहिती असणं सुद्धा खूप आवश्यक आहे. तर एकदम सर्वसामान्य भाषेमध्ये आपण माहिती करून घेऊयात की काय असतं हे Voice Vote. आपल्या जगभरामध्ये बऱ्याचशा डेमोक्रेसीज आहेत, जसं की USA आहे, ब्रिटन आहे, ऑस्ट्रेलिया आहे, भारत आहे, ज्याच्यामध्ये ही व्हॉइस वोटची जी सिस्टम आहे ती वापरली जाते. होतं काय, आता आपली जी संसद आहे त्याच्यामध्ये दोन हाऊस आहेत, लोकसभा आणि राज्यसभा. तर जेव्हा एखादा प्रश्न, एखादा विधेयक किंवा एखादं कोणतंही मॅटर ह्या गृहांसमोर येतं, तर त्याच्यावरती मतदान केलं जातं विविध पद्धतीनं. त्यातलीच एक पद्धत आहे आवाजी पद्धत. तर जेव्हा गृहाध्यक्षांना वाटतं, तर गृहाध्यक्ष म्हणजे कोण? लोकसभामध्ये लोकसभा अध्यक्ष, ज्याला आपण स्पीकर ऑफ लोकसभा म्हणतो, आणि राज्यसभेमध्ये असतील तर राज्यसभा अध्यक्ष, ज्याला चेअरमन ऑफ राज्यसभा आपण म्हणतो. तर जेव्हा गृहाध्यक्षांना वाटतं की एखादी गोष्ट व्हॉइस वोटनं पास व्हावी, तर ती पद्धत ते स्वीकारतात. मग त्याच्यामध्ये पुकारलं जातं की काय आहे तुमची ओपिनियन. म्हणजे हे कधी यूज केलं जातं माहितीये? जेव्हा एखाद्या विषयाला घेऊन खूप वेगवेगळ्या ओपिनियन आहेत आणि एखादं विधेयक किंवा एखादी गोष्ट पासच होत नाहीये, तेव्हा हे अध्यक्ष यूज करतात. मग अध्यक्ष म्हणतात, चला, कोणाकोणाला पास आहे, कोणाकोणाला मान्य आहे. तेव्हा सांगावं लागतं I, I म्हणजे एक आम्हाला मान्य आहे किंवा नाही, म्हणजे नो, आम्हाला हे मान्य नाहीये. तर स्पीकरला, आता स्पीकर वरून बघत असतात. आता ह्याच्यामध्ये काय, याच्यामध्ये लेखी तर काय नसतं किंवा सेग्रिगेशन होत नसतं सुरुवातीला. याच्यामध्ये फक्त स्पीकर म्हणतात की कोणाकोणाला मान्य आहे. तर स्पीकरला जर ऐकू आलं की आय लोक जास्त म्हणतायत, म्हणजे यस जास्त म्हणतायत, तर स्पीकर म्हणतात यस, झालं, पास झालं. म्हणजे एवढ्या क्विकली पास होतं. बऱ्याच वेळेस जे विरोध करणारे आहेत ह्या सिस्टमला, व्हॉइस वोटच्या, त्यांचं म्हणणं आहे की हे एक टूल आहे सत्ताधारी गव्हर्नमेंटच्या हातातलं किंवा ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्या हातातलं, की पटकन एखादी गोष्ट पास करावी यासाठी. आता नाण्याच्या जशा दोन बाजू असतात, चांगल्या वाईट, तशा प्रत्येक गोष्टीला असतातच. तर Voice Vote म्हणजे स्पीकरला वाटलं, आणि स्पीकर खूप अल्टिमेट व्यक्ती असतात हा, लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे अध्यक्ष जे असतात प्रत्येक हाऊसचे, त्यांच्याकडे अल्टिमेट पॉवर्स असतात. पण इथे सुद्धा एक तडजोड आहे डिव्हिजनची, ती पण आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं Voice Vote म्हणजे समजलं, अध्यक्ष आहेत ते पुकारणार की काय आहे मत तुमच्या सगळ्यांचं. आय त्यांना ऐकू आलं तर ते म्हणणार यस, पास झालं, चला घ्या पुढे, पुढच्या हाऊसमध्ये पाठवा. म्हणजे एवढं इझी असतं. बट एखाद्या सदस्याला वाटलं की यस नाही, नो म्हणणारे जास्त आहेत, तर ते स्पीकरला सांगतील की स्पीकर, माननीय स्पीकर, ते नाही, नो मध्ये आहे वोट. तर अशा वेळेस स्पीकरला जर वाटलं तर ते डिव्हिजन करतील किंवा नाहीत करणार, डायरेक्ट पास म्हणून डिक्लेअर करतील. पण जर स्पीकरला वाटते की डिव्हिजन व्हावं, म्हणजे विभागणी व्हावी, तर अशा वेळेस येसवाले वेगळे आणि नो वाले वेगळे केले जातात आणि मग त्यांची काउंटिंग होते, त्याला म्हणतात डिव्हिजन. तर हे आहे Voice Vote आणि डिव्हिजन. म्हणजे हे काय क्विक वे आहे एखादी गोष्ट, एखादं रिझोल्युशन, एखादं बिल पास करण्यासाठी. बऱ्याच वेळेस असं असतं की एखादं विधेयक, एखादी गोष्ट, एखादा ठराव पास होणं, पटकन पास होणं खूप आवश्यक असतं, तेवढी इमर्जन्सी आलेली असते आणि त्याच्यासाठी हे टूल आपल्या डेमोक्रेसीमध्ये आपण आणलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की कळवा. थांबतो मी मित्रांनो इथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.